तर मित्रांनो, महाविकास आघाडी आणि महायुतीने छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील आपापल्या उमेदवारांची घोषणा केलेली आहे. खरं तर महायुतीत याबद्दल बराच खल हा सुरू होता, परंतु अखेर संदीपान भुमरे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलेले. पण यामुळे पाहिलं तर विनोद पाटील यांचा महायुतीकडून लढण्याचा मार्ग हा मात्र बंद झाला आहे. पण असं असलं तरीसुद्धा विनोद पाटलांनी हे अजून मान्य केलेलं नाही. तर मग यामुळेच शिंदे आणि ठाकरेंचे टेन्शन हे वाढणार आहे. मग ते कसे, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. खरं तर छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेने उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी ही दिलेली आहे. तर एकनाथ शिंदे यांनी कॅबिनेट मंत्री संदीपान भुमरे यांना महायुतीचे उमेदवार म्हणून रिंगणात उतरवलेले. तर मग संदीपान भुमरे यांच्याबरोबरच मराठा आरक्षणाची लढाई लढत असलेले विनोद पाटील हे सुद्धा लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. तर यासाठी ते महायुतीकडून तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न करत होते, परंतु शिंदेंनी भुमरेंवर विश्वास टाकला. परंतु असं असले तरीसुद्धा पाटील माघार घ्यायला तयार नाही आहेत. त्यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली. खरं तर शिंदेंच्या शिवसेनेने तिकीट न दिल्याने पाटील नाराज झाले, परंतु ते निवडणूक लढवण्याच्या भूमिकेवर ठाम आहेत. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भेट घेतली. तर मग ते काय म्हणाले याबद्दल बोललोत तर त्यात म्हणाले की छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी लढण्यास इच्छुक आहे. परवा महायुतीकडून संदीपान भुमरे यांच्या नावाची घोषणा झाली. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांची इच्छा होती की त्या ठिकाणी मला उमेदवारी देण्यात यावी असे विनोद पाटील म्हणाले. तर महायुतीमधील 2 आमदार आणि एक राज्यसभा सदस्य यांचा माझ्या उमेदवारीला विरोध होता. तर या निर्णयावर पुनर्विचार होईल अशी मला अजूनही अपेक्षा आहे. तर मतदारसंघांची सध्याची परिस्थिती पाहता माझ्याकडे विजयाचं गणित आहे, ती चर्चा करण्यासाठी आज देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी आलो होतो असे विनोद पाटील यांनी सांगितले. तर मग अशात छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात कशी लढत ही पाहायला मिळेल आणि शिंदे आणि ठाकरेंना काही टेन्शन हे वाढणार आहे, तर आपण याबद्दल बोललो तर खरं तर छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून अनेक जण इच्छुक आहेत, ज्यात गेल्या वेळी पाहिले तर या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत ही झाली होती, पण यावेळी 5 उमेदवार रिंगणात असतील असं दिसतंय. खरं तर गेल्यावेळी जवळपास 2.75 लाख मते घेणाऱ्या हर्षवर्धन जाधव यांनी उमेदवार अर्ज हा भरलेला. त्याचबरोबर विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे सुद्धा पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात आहे. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून चंद्रकांत खैरे तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून संदीपान भुमरे निवडणूक लढवतात ते. आणि त्यात आता विनोद पाटलांनी अर्ज भरलेला आहे, तर याचाच फटका ठाकरे किंवा शिंदेच्या उमेदवाराला बसणार अशी स्थिती ही पाहायला मिळते. मग यात कोणता फॅक्टर निर्णायक असेल आपल्याबद्दल बोललो तर खरं तर छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीत विविध मुद्दे पक्षांकडून मांडले जातात ते, ज्यात राम मंदिर, मोदी आणि इतर मुद्दे सत्ताधाऱ्यांकडून मांडले जात आहे, तर विरोधकांकडून महागाई, बेरोजगारी, जातीय ध्रुवीकरण, संविधान बदल आदी मुद्द्यांवर सरकारला घेरण्याचा प्रयत्न होतोय.
परंतु या सगळ्यात पाहिलं तर एक महत्त्वाचा फॅक्टर आहे, तो म्हणजे मराठा आंदोलन. तर मराठा आरक्षणासाठी राज्यात मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन उभं राहिलं त्याचं केंद्रबिंदूच बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात राहिलेलं आहे. तर मग जरांगे जे अंतरवाली सराटीत आंदोलनाला बसलेले तर ते छत्रपती संभाजीनगरपासून काही अंतरावरच आहे, त्यामुळेच याचा प्रभाव या मतदारसंघांमध्ये जास्त आहे. तर गेल्या वेळी पाहिले तर हर्षवर्धन जाधव यांच्या बाजूला मराठा मतदार हा वळला आणि चंद्रकांत खैरे यांना पराभवाला सामोरं हे जावं लागलं. तर याचा थेट फायदा इम्तियाज जलील यांना झाला. त्यामुळेच या निवडणुकीत मराठा फॅक्टर गेम चेंजर ठरणार हे स्पष्ट दिसते. तर मग अशात विनोद पाटील हे रिंगणात असतील तर भुमरे, खैरे, जाधव आणि पाटील यांच्यात मतदान हे विखुरले जाईल आणि याचाच फायदा पुन्हा एकदा जलील यांना होऊ शकतो असं काही म्हटलं जाते. तर तसे पाहिले तर येथे मराठवाड्यातील महत्त्वाचा मतदारसंघ असलेल्या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम मतांची जास्त संख्या आहे, जवळपास 21 ते 22% ही इतकी. तर अनुसूचित जाती जमातींची संख्या 19 ते 20%. तर वंचित यावेळी MIM सोबत नाही आहे, परंतु ओवेसींनी प्रकाश आंबेडकरांना अकोल्यात पाठिंबा हा दिला होता, त्याचाच फायदा छत्रपती संभाजीनगरमध्ये हा यांना होऊ शकतो. त्यामुळेच पाटलांच्या एंट्रीने एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचं टेन्शन हे वाढणार असेच पाहायला मिळते. तर मग यावर तुम्हाला काय वाटते? तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये एक वेगळीच लढत ही पाहायला मिळणार आहे, ज्यात खरं तर या मतदारसंघात एकाच नावाचे 3 उमेदवार पाहायला मिळतात. त्यामुळेच इथे 2014 पॅटर्न पुन्हा पाहायला मिळू शकतो का? त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.